कपडा लावणं चालला, ऊन येतं सकाळी, सूर्य खूप तपून राहिला आता. जय श्री गजानन माऊली, सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर महाशिवरात्रीचा व्हिडिओ होता, काही दोन तीन दिवसाचा व्हिडिओ आहे हा, शेवटपर्यंत पहा आणि शिकण्यासारखं बरंच आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी फक्त फराळाचंच केलं होतं. तर इकडे रताळं चालू होते उकडणं, तिकडे शेंगदाणे भाजले, त्याच्यामध्ये ग्लासभर पाणी टाकलं आणि हिरव्या मिरच्या आणि मीठ ते टाकायचं आणि मंद गॅसवर चांगलं शिजवून घ्यायचं. त्याच्यानंतर शिजल्यानंतर जे पाणी आहे ते पूर्ण आटायला पाहिजे. तर याची जी टेस्ट आहे ते मिरच्यासुद्धा चांगल्या लागतात यातल्या. तर फराळाचं जर करायचं असेल तुम्हाला थोडंसं असं कोणाला तिखट खारट असं आवडतं तर हे करू शकता, छान आहे आणि पटकन होणार आहे. रताळं, त्याच्यानंतर शेंगदाणे हे सकाळी झालेलं, त्याच्यानंतर संध्याकाळी केले होते मी साबुदाण्याचे वडे. साबुदाण्याचे वडे करताना लाल मिरचीचे करायचे, छान लागतात. तर लाल मिरची जी आहे ती मिक्सरमध्ये फिरवून घेतली आणि साबुदाणा पण यावेळेस मी मिक्सरमध्ये फिरवून घेतला. म्हटलं पाहू काही बदल होतो का. तर न फिरवता जर साबुदाण्याचे वडे केले तर पूर्ण असा साबुदाणा दिसतो आणि मिक्सरमध्ये फिरवून जर केले तर पाणी पण वापरायची आवश्यकता पडत नाही आणि जे असं साबुदाणाच दिसतो सर्व वड्यांमध्ये तर तो पण दिसत नाही, चांगले होतात हे पण. तर या पद्धतीने पण करून पहा तुम्ही. थोडासा जो काही करायचा होता तो मिक्सरमध्ये फिरवून घेतला आणि असे काही उपवास असले तेव्हा मी साबुदाणा थोडा जास्त भिजू घालत असते, कारण अचानक जर कोणी आलं तर पंचायत नको व्हायला त्याच्यामुळे. तर सकाळी संध्याकाळी तोच साबुदाणा होऊन जातो मग. तर तो मिक्सरमधून काढला, लाल मिरच्या आणि चवीप्रमाणे मीठ आणि जे शेंगदाण्याचा कूट आहे बारीक केलेला तो त्याच्यामध्ये टाकायचा. एक रताळं त्याचं जे साल होते ते काढून टाकले आणि ते पण त्याच्यामध्ये मिक्स केलं. पाण्याचा वापर इथे केलाच नाही, कारण ते त्याच्यामध्येच ते घट्ट होऊन गेलं. आणि ते जिरे कोथिंबीर ते उपवासामध्ये आम्ही वापरत नाही, तुम्ही जर वापरत असाल तर याच्यामध्ये टाकू शकता. तर चांगलं कणिक मळल्यासारखी घट्ट अशी करून घ्यायची आणि त्याचे वडे करायचे. चवीला हे वडे खूप चांगले लागले. बटाटा टाकून पण केले होते मी एकदा, त्याच्यानंतर बिना बटाट्याचे पण केले आणि रताळं टाकून पण केले, तर हे पण चांगले लागले, चवीला छान लागतात. आणि थोडासा उपवास असला की तिखट खावंसं वाटतं, तर वडे छान झालेले होते. पूर्ण वडे काढून घेतले आणि खाताना दही आणि वडे याचं पण कॉम्बिनेशन चांगलं होऊन जातं. एखादी दोन हिरवी मिरची तळली त्याच्यासोबत तरीही चालते, दही जर नसेल तुमच्याकडे तर. इकडे वडे तयार झाले होते आणि फराळाचं सुद्धा झालं. त्याच्यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी दुसरं काही शूट केलंच नव्हतं.
जय श्री गजानन माऊली, सर्वांचं स्वागत आहे grihini Special Marathiवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर रविवार आहे आज. रविवारचा दिवस प्रत्येकाच्या घरामध्ये सगळं म्हणजे एक आळसलेला वार म्हणूनही तुम्ही म्हणू शकता, कारण रविवारी असे पटापट कामं काही होत नाही, सगळ्यांचंच थोडं आरामशीर चालतं. आणि इकडे रविवारी आणि गुरुवारी असतो बाजार, तर रविवारीच आणतात हे, गुरुवारी काही आणणं होत नाही. काही भाज्या ज्या आहेत त्या धुवून ठेवत असते मी, काही निवडून ठेवत असते. हे एक आहे, हे आता उन्हाळा सुरू झाला की ढेमसं म्हणतात इकडे याला, काही भागामध्ये दिलपसंद म्हणतात. तर जेव्हा मी व्हिडिओ टाकले तेव्हा मला सुरुवातीला पहिल्यांदाच नाव समजलं की दिलपसंद, पण हे काही जास्त लांब वापरत नाही. देऊळगाव मग हे आहे, माझे काका राहायचे तिथं पहिले, सर्व्हिसला होते तर, तर तिथे सुद्धा दिलपसंदच नाव आहे हे मला नंतर माहिती पडलं. अगदी काही जास्त लांब नाही येते, पण असं म्हणतात की शिव ओलांडले की भाषा बदलते, तशी पद्धत आहे. तर याला आमच्या इकडे ढेमसं म्हणतात, बऱ्याच भागामध्ये दिलपसंद म्हणतात. तर भाजी तर सारखीच आहे आणि करायची पद्धतही सारखीच आहे. तर आणि एकदा आता उन्हाळा सुरू झाला की भाजीपाल्याचे जे प्रमाण आहे ते खूप कमी होतं मार्केटमध्ये सुद्धा. आणि नंतर सुरू होतं की भाजीला काय करावं, त्याच्यासाठीच उन्हाळी वाळवणं असतात. उन्हाळी वाळवणाच्या बऱ्याच कमेंट होत्या की ताई दोनच टाकले, बाकीचे कधी टाकता. तर मध्ये पारायण झालं, त्याच्यानंतर प्रगट दिन झाला आणि महाशिवरात्री, आणि दोन तीन दिवस मी सुरुवातीच्या पहिल्या व्हिडिओमध्येच म्हटलं होतं की एकदा वाळवणाला सुरुवात झाली की आभाळ पण यायला सुरुवात होते. तर पहिले दोन वाळवणं झाली आणि आभाळ सुरू झालं, पण त्यावेळेसच पारायणाने ते होऊन गेलं, महाशिवरात्री झाली. आणि आता दोन दिवस अमावस्या आहे, काल आणि आज शनिवार रविवार, तर अमावस्यामध्ये नाही करत काही, त्याच्यामुळे दोन दिवस थोडा आराम आहे. आता उद्यापासून कुरड्याचे गहू टाकायचे आहे, तिळाच्या कुरड्या, साध्या कुरड्या, तर ते सोमवारी नाही टाकत, सोमवार जाऊ नये त्याच्यावरून मंगळवारी ते टाकून देईल. आणि त्याच्यानंतर मग होतातच हळूहळू सुरू. तर भाजी औषध घ्यायचे नाटका,
हा ना, औषध घे ना, औषध चाल ना, चाल चाल औषध चाल, उठ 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 पटकन.
औषध घ्यायचं नाही त्याला, दरवाजा लावून घेते. तिकडे गेला बेडरूममध्ये पलंगाच्या खाली की मग नाही होत. पकड, औषध घेणंच लागतं ते, जेव्हा वजन वाढायचं औषध आहे, याचं वजन वाढत नाही, खातो पण कोणाला देतो काय माहिती, वजनच वाढत नाही. वजन वाढायचं औषध आहे ते, वजन वाढायचं. आणि दूध आताही घेत नाही, मग हे असं द्यायला लागतं. <laughs> काय झालं रिची? श्रेया दिदी देतीच.
एक राहिलं अजून. थांब ना.
हा
हा आकर आकर.
Good boy.
लय जीवार येतं.
आणि आता दुसरं.
का औषध देते तुला ती? देऊ नको का आता, पण झालं आता नाही द्यायचं लेकराला औषध. औषध देते तो बरोबर माझ्या समोर लपतो औषध द्यायला लागले की.
चल बेटा, ये ये चाल.
हम्म काय नाही द्यायचं औषध रिचीला.
Good boy.
हा द्यायचं नाही त्याला आता, देऊ नको ग.
ये कम रिची कम.
गेला गेला.
दिलं दिलं औषध दिलं त्यांनी फेकून दिलं, फेकून दिलं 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 दिलं.
चला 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 चला. अम्मा ओ.
बिनकामी औषध देते लेकराला.
या.
काय कसं ग?
आकर आकर आकर. इंजेक्शन दे.
देवघरातल्या वस्तू ठेवायसाठी एक पार्सल बोलवलं होतं मी, त्या दिवशी सांगितलं होतं एका व्हिडिओमध्ये, तर ते आलेलं आहे. त्याची करायची अनबॉक्सिंग. अनबॉक्सिंग नाही ना ग, अनबॉक्सिंग काय म्हणतात त्याला,
अनबॉक्सिंग
जे म्हणत असतील ते. बरंच मोठ्या बॉक्समध्ये दिलं त्यांनी. हे फ्लिपकार्टवरून घेतलं. लिंक काही देणं शक्य नाही होणार, कारण ते काय म्हणतात प्रमोशनचा व्हिडिओ नाही या, तर त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता त्याच्यावर. हां कर ना कर ना, श्रेयाला करायची आहे त्याची अनबॉक्सिंग.
कर. काय नाही
The
काय नाही.
आणि इकडे याच्यात आता जे देवाच्या वस्तू आहेत त्या बरोबर बसतील. टरबूज खायचं होतं आम्हाला, पण ते ठेवलं आणि बरंच मोठं आहे. हे जे आहे हे बोलवलं हे सातशे अठ्ठ्याण्णव रुपयाचं आहे. असं बॉक्स आहेत, क्वालिटी तर चांगली आहे प्लॅस्टिकची. हे असं घेऊन आता याचं असे बॉक्स तयार करणे. बॉक्स पण चांगले आहे, म्हणजे प्लॅस्टिक आहे असं कडक नाही, नरम आहे, नरममधून आहे, त्याच्यामुळे खराब व्हायचं. तीन सहा याचं बोलवलं होतं आणि हे मध्ये लावायचं.
हे केल्यानंतर आता तुम्हाला मग दाखवते. टरबूज गोड असलं तेव्हाच रिची खातो, तसं टरबूजही खात नाही.
सी.
पपई पपई पण आवडते त्याला, टरबूजही आवडतं, पण जेव्हा गोड असलं तेव्हाच ते खाल्लं जातं, नाही तर तसं त्याच्याकडे पाहतही नाही.
कॅच पकडताना ते.
खाय ना बाळा, झालं? इतक्या लवकर झालं? खायचं नाही
पागल.
आता, नाही खायचं. खायचं नसलं की तो कसाच खात नाही, खायचंच नाही आता. अमावस्या देताना गहू, उडदाची डाळ, मीठ, मिरच्या आणि तेल हे देतात. प्रत्येक भागातली पद्धत वेगळी असू शकते. सुरुवातच वाटते
हा नाही, गहू टाकून द्या खाली कोपऱ्यात.
खोबल्यात टाकू
हा, गहू टाकून
साठीच घेतलं फक्त यायच्या घरी.
डाळ टाकायची.
टाकलं आता पुढे घेत घेत.
मेथी.
मिरच्या द्या त्याच्यात.
तुमची आई नाही येत वाटतं आता.
आली ना इथे, तिकून गेली, आम्ही कोण आलो मग.
आणि ते तिकून गेलं.
हे पूर्ण या पद्धतीने जोडून घ्यायचं बरोबर. त्याला असं हे आहे, छोटी बाजू या बाजूला, मोठी इकडून आहे, म्हणजे ते बरोबर बसून जातं त्याच्यामध्ये. आणि या पद्धतीच्या ह्या छोटे छोटे हे आहेत, बॉक्स आहेत, तर हे सहज याच्यामध्ये जातात आणि सामान पण भरपूर बसतं. असं एका याच्या एवढं आहे, हे फक्त जो अंगठा आहे तोच वर राहतो, एवढा आहे. हे ठेवायला पण सोपं. याच्यामध्ये आता काही याच्यात देवाचं सामान बसतं आणि काही जे उरलं ते शिल्लकचंही आपल्या जे काही असलं ते. मी सहा याचं बोलवलं, तर याच्यामध्ये चार याचं पण होतं, दोन याचं पण होतं, पण सहा याचं मला त्याच्यापेक्षा स्वस्त वाटलं. आणि रंगही असाच, सर्व असंच, पण एक एकाची किंमत होती सातशे अठ्ठ्याण्णव याची, एक होतं आठशे एकवीसचं, एक होतं साडेआठशे रुपयाचं. साईज हीच होती, फक्त किंमत वेगवेगळ्या होत्या. तर हे सातशे अठ्ठ्याण्णव रुपयाला घेतलं मी. आणि एक थोडं याच्यापेक्षा पण कमी होतं, पण त्याच्या जे रिव्ह्यू आहे ते काही एवढे चांगले नाही वाटले. तर हे आता तयार झालं याच्यामध्ये. आणि व्हाईट घेतलं, याच्यामध्ये कलर कलरचे पण आहे, पण मला कलरपेक्षा हे व्हाईटवालं चांगलं वाटलं, म्हणजे दिसायला थोडंसं चांगलं वाटतं. ते कलर कलरवालं थोडं वेगळं दिसलं असतं, त्याच्यामुळे हे घेतलं. तशा वस्तू खूप अस्ताव्यस्त पडल्या याच्यात, तर हे असं घरामध्ये येत असतंच.
का कॅरी बॅगमध्ये ठेवलं. आणि हे काही डबे आहे, याच्यामध्ये हे श्रेयाचे हार खूप झाले, तिचे पण हार ठेवायला. तिच्या ड्रॉवरमध्ये आहे काही, हा एक आहे, हा वेगळा आहे, येस व्हाईट कलरचा आहे पूर्ण, घातला की छान दिसतो, पण ते वेळेवर सापडत नाही. याच्यातही आहे पण ते यात बसून नाही राहिले आता. हा पण छान दिसतो, सुंदर दिसतो हा हार घातला की. हा माझा आहे, खूप वर्ष झाली याला, पण अजिबात खराब नाही झाला, छान दिसतो. स्टोन बारीक आहे याचे व्हाईट, पण तिच्या ड्रॉवरमध्ये हे काही इकडे आहे, काही तिकडे आहे. त्याच्यावरचे कानातले, हा माझ्यासाठीच घेतला होता, पण एकदाही नाही घातला मी. कुठून घेतला होता आपण हा? पंढरपूरवर नाही, पैठण की कुठेतरी घेतला होता हा हार, आता नाही आठवत. हा एक किंडर जॉयचा डब्बा आहे, पंकज ना किंडर जॉय खायचा तो तेव्हा, लहान होतं तेव्हा, तर त्याला मी असे स्टोन लावले, तीन डब्बे आहे एकमेकाला असे फेविकॉल फेविक्विकनं चिटकवलेले, बरेच वर्षाचं आहे. याच्यामध्ये काही मशीनच्या सुया, त्याच्यानंतर साध्या बारीक घरामध्ये नेहमी असतातच माझ्या, कधी उपयोगात पडतील सांगता येत नाही, बऱ्याच कधी वापरल्या जातात, कधी छोट्या छोट्या उरतात या पद्धतीच्या. तर बॉक्स रिकामा केलाच होता तर तो आवरून घेतला. आणि मी मेखरला गेले होते तेव्हा या बांगड्या घेतल्या होत्या त्या यात्रेतून, त्या काही दाखवल्या नव्हत्या वाटतं तेव्हा. छान दिसतात पण या बांगड्या घातल्या की, शायनिंग आहे त्याला, पिवळा कलर जास्त आहे आणि लाल हिरवा कमी आहे. हा पूर्ण सेट आहे. श्रेयाला पण घेतल्या होत्या आणि हा हे एक घेतला होता.
हे पण छान आहे, शायनिंग आहे पूर्ण याला पण. ज्या नेहमी घातल्या जात नाही ते या बॉक्समध्ये असतात. हे कडे दोन आहेत, हे दोन छान दिसतात हे पण. त्याच्यानंतर हे आणलं होतं यांनी, कुठून आणलं होतं काय माहिती, जुड्याला लावायचं,
पंढरपूर.
पंढरपूरवरून आणले का. पण हे आमच्या केसाला लागतच नाही, माझ्याही लागत नाही, श्रेयाच्याही लागत नाही, यात केसच बसत नाही. असं केस होतात मोठे आणि हे छोटं होऊन राहिलं. तर याला थोडेसे जे इलास्टिक आहे ती बसवून पाहिली, हे जे आहे असं लावलं जातं पण केस याच्यापेक्षा मोठे होऊन जातात, त्याच्यामुळे हे काही अजून याचा शुभ मुहूर्तच नाही निघाला. आणि एक हे असतंच घरामध्ये आमच्या, मुलं लहान होते तेव्हापासून. हे दुसरं आहे आता, आता मागे आणलं हे, तर ताप मोजायचं आहे. जशा वस्तू हातात आल्या तशा या बॉ याच्यात बॉक्समध्ये टाकल्या होत्या. आणि एक वस्तू शोधण्यासाठी पूर्ण रिकामं केलं सकाळी. पण भाज्या खुडणं अर्जंट होत्या, भाज्या वगैरे खुडणं झाल्या. आणि आता सहा वाजले, संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या अगोदर हे एकदा आवरून ठेवलं. आणि जे देवघरासाठी आणलं त्याच्यामध्ये सामान आता उद्या टाकेन, कारण ते याच बॉक्समध्ये एक या पद्धतीचं पाकिट, याच्यामध्ये सोन्याचं नाही आहे काही, पण एक या पद्धतीचं पाकिट आहे. हे मी सांगत आहे कारण थोडंसं काहीतरी की कोणाला याची गरज पडू शकते की कसं ठेवते मी ते. तर या पद्धतीचं एक पाकिट आहे, याला चेन वगैरे याची गेलेली आहे, पण तरीही हे खूप फायद्याचं आहे आणि खूप उपयोगाचं आहे. कारण सांगते मी, याच्यामध्ये जे कागदपत्र आहे, जेव्हा दवाखान्यामध्ये गेल्यानंतर एकच चिठ्ठी एकच वेळा भेटते आणि फाईल वगैरे काही मिळत नाही तेव्हा, तर या हा एक दवाखान्याची चिठ्ठी आहे. परत मुलांच्या शाळेमध्ये फी वगैरे भरतो आपण, तर ते जे कागदपत्र आहे ते पण वर्षभर जपून ठेवावे लागतात, तर ते याच्यामध्ये असतात. त्याच्यानंतर बैल पोळ्यासाठी जे पिठोरी पट लावतात तो, कारण इकडे तिकडे टाकला की तो जेव्हा आपण एखादी वस्तू काढतो तेव्हा तो फाटून जाण्याची शक्यता असते, तर त्याच्यामुळे मी हे असं केलेलं आहे. काही थोडंसं असं एखाद्या दुकानाचा आपल्याला फोन नंबर वगैरे स लिहून जर ठेवला कुठे तर सापडणं शक्य नाही, तर जे कार्ड असतात दुकानाचे ते म्हणजे काही पाहायचं असलं आम्हाला एखादा कागद, जे छोटे फोटो असतात ते इकडे तिकडे ठेवले की सापडत नाही. पण ही एक पर्स अशी आहे माझी की याच्यामध्ये पहिले सुरुवातीला एखादा कागद किंवा छोट्या साईजचे फोटो, परत काही असं की नाही नाही आता हे पाहायचं आहे आपल्याला, तर पहिले याच्यामध्ये पाहिजे. याच्यामध्ये शंभर टक्के असतंच मला माहिती आहे. आणि माझं असं आहे की जिथली वस्तू तिथे मला ठेवायची सवय आहे.
आणि एक माहिती असते की नाही ही इथे ठेवलेली आहे तर ती तिथेच असणार, त्याच्यामुळे ती बरोबर या पर्समध्ये सापडून जाते. तर काही आता सोन्याचे दा चांदीचे दागिने वगैरे करतो आपण, त्याच्या चिठ्ठ्या, तर ही जी आहे हे ही पर्स माझी खूप उपयोगाची आहे, तर ती याच्यामध्येच असते. आणि हेच काही सामान इकडच्या तिकडे पडलेलं होतं आणि एक वस्तू शोधायसाठी पूर्ण हे अस्ताव्यस्त काढलं, पूर्णच हे करून टाका म्हटलं. या पद्धतीचा हा पोळ्याचा पिठोरी पट आहे, हा वर पडलेला होता, कारण या बांधकामामध्ये बऱ्याच वस्तू आणि हे या ड्रॉवरमध्ये नसतं, दुसरीकडे असतं. पण केस मी मेहंदी केली आणि त्याच्यानंतर केस छान केले याने, तर हे चांगलं आहे, अगदी सरळ झाले माझे केस. पण जास्त नाही करत मी, एक सहा सात महिन्यातून करते, कारण नेहमी नेहमी केल्याने त्याचे जे परिणाम आहेत ते थोडेसे वाईट असतात. तर त्याच्यामुळे सहा सात महिन्यातून असं वाटलं आपल्याला तेव्हा हे सरळ करत असते. तर चांगलं आहे हे फिलिप्सचं, दोन एक वर्ष झाले घ्यायला, दोन वर्ष झाले असतील. तर दोन वर्षामध्ये जास्तीत जास्त दोन तीन वेळाच केलं मी, हां दोन तीन वेळाच केलं, जास्त नाही केलं. तर हे फिलिप्सचं आहे, छान आहे हे. आणि केस पण चांगले झाले. मेहंदी लावली होती, मेहंदीचा फक्त असं सकाळी लावली, महाशिवरात्रीच्या दिवशी लावली, त्याच्यामुळे त्या दिवशी व्हिडिओ काही केलाच नाही, कारण फराळाचंच करणं होतं दिवसभर आणि साबुदाणा तेच तेच म्हटलं व्हिडिओ. आणि मेहंदी लावली, मेहंदी लावल्यामुळे व्हिडिओच नाही केला. आणि मेहंदी मी लावते वर्षातून एकदा, थंडी झाली की, कारण मेहंदी लावल्यानंतर माझे थोडंसं डोकंही दुखतं आणि मला सहन नाही होत जास्त, तर त्याच्यामुळे वर्षातून एकदाच लावते, हिवाळा झाला की, कारण खूप कोंडा झालेला असतो, तर त्याच्यामुळे ते चांगलं होतं. आणि साधीच मेहंदी लावते, डाय वगैरे अजून काही केला नाही, थोडेफार पांढरे केस व्हायला लागले आता, इथे समोरच व्हायला लागले, तर त्याला असं वाटतं की काहीतरी नॅचरल जे आहे ते यूज करून पाहावं. डाय सध्या नाही वापरला, कारण थोडेफार पांढरे झाले तरीही चालतं, पण डाय एकदा वापरला की नेहमी वापरावा लागतो. आता तिकडे कोणी कोणीकडे पद्धत आहे की नाही काय माहिती, पण इकडे असं आहे की ब्लाऊज पीस द्यायचं जर झालं कोणाला तर इकडे म्हणजे इथे मी राहते इथे नाही, माझ्या माहेरी सासरी तिकडे पद्धत आहे. ब्लाऊज पीस द्यायचं असलं तर करदुडा देतातच, आणि माणसांना बांधायलाही बरेच वेळा म्हणजे खराब होतो, कधी बांधावा लागतो, तर त्याच्यासाठी मी माहेरून तिकडूनच आणत असते. दिवाळीच्या वेळेस आईच घेऊन ठेवते आणि मी आणत असते, कारण इकडे जे करदुडे मिळतात त्याला ही जी आहे, हे काय म्हणतात त्याला, हे जे दोन आहे इकडच्या करदुड्यांना एकच आहे, तो करदुडा इथे सापडणार पण नाही, कारण मी इथे घेतच नाही करदुडे. आणि आमच्या तिकडे हे दोन आहे आणि याला चार पदर आहे, एका करदुड्याला चार पदर असतात.
आणि याची गुंता जर झाली तर ती लवकर निघत नाही. आणि इकडे जो करदुडा मिळतो त्याला ही जे आहे समोरचं हे पण अगदी छोटं छोटं असतं आणि दोनच त्याला दोनच दोरे असतात. आणि माझ्या तिकडे आमच्या तिकडे मिळतात ते त्याला चार असतात, त्याच्यामुळे तिकडचेच आणते मी.